आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
शीतल हब्बू राठोड, लग्नानंतरचं नाव शीतल विनोद पवार, हे माझे मिस्टर आहेत. आणि मी पोलीस कॉन्स्टेबलमधून सिलेक्शन झालेलं आहे. सिंधुदुर्ग येथे निवड झालेली आहे माझी. आणि जे माझ्यासोबत आहेत ते माझे मिस्टर आहेत, ते त्यांची SRPF Daund Pune दौंडमध्ये भरती झालेली आहे.
मध्ये झालेलं आहे.
मी तुम्हाला एवढं सांगेन की आमची दोघांची बी परिस्थिती खूप हालाकीची होती. आम्ही ऊसही तोडलं, अजून आमचे घरचे साथ आम्हाला थोडे दिवसापुरती दिले, नंतर दिले नाही. तरी आम्ही कधी हार नाही मानली. म्हणतात ना, कष्ट केल्याने हार होईल, हाल होईल पण हार होणार नाही. नंतर आमचे जे पहिल्यांदा ह्या पाऊल पडलं ह्या संघर्ष करिअर अकॅडमीमध्ये आम्ही नंतर आमच्या सरांनी, जे सर आहेत ते सरांचं नाव लोंढे सर आहे.
दर्शन लोंढे सरांनी पण खूप मदत केली आम्हाला.
खूप प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन दिलेले आहेत. त्यांचं मी मनापासून आभारी आहे.
कारण की पूर्ण क्रेडिट जे आहे ते आम्ही लोंढे सरांना देऊ इच्छितो, कारण की लोंढे सरांनी आम्हाला खूप म्हणजे आमची परिस्थिती नसताना पण आम्हाला परिस्थिती जाणीव करून आम्हाला सपोर्ट पण केले त्यांनी, फायनान्शियल मदत वगैरे, म्हणजे मित्रासारखं, शिक्षकासारखं नसून मित्रासारखं मदत वगैरे करून आम्हाला इथपर्यंत आम्हाला म्हणजे घडवून दिले त्यांनी, इथपर्यंत घडवले सरांनी.
परिस्थितीची जाणीव
पूर्ण क्रेडिट मी संघर्ष करिअर अकॅडमी संचालक दर्शन लोंढे सरांना देईन.
नवीन जे तरुण मुलं आहेत जे ह्या क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी तुमच्या दोघांचा काय संदेश असणार आहे?
सर
त्यांच्यामध्ये जिद्द असली पाहिजे सर.
पहिली गोष्ट एक जिद्द आणि परिपूर्ण आवड पाहिजे त्याला. त्या क्षेत्रात गेलो की ती आपल्याला ॲक्सेप्ट करण्यासाठी आवड पाहिजे पहिली गोष्ट, आणि जिद्द पाहिजे.
अकॅडमीमध्ये विनोद शिवाजी पवार हे SRPF Daund 7 या ठिकाणी लागलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या इथं मिसेससुद्धा आहेत, त्यासुद्धा सिंधुदुर्ग पोलीस म्हणून लागलेले आहेत.
या लागलेल्या लेकरांसाठी जे कष्ट घेतलं जातं ते हे कष्ट फक्त एक संस्थाच घेऊ शकते आणि त्या संस्थेमधले जे सर्व घटक असतात त्या घटकामध्ये एक संचालकाची भूमिका असते, शिक्षकांची भूमिका असते, सहकाऱ्यांची भूमिका असते आणि त्याचबरोबर या विद्यार्थ्यांनी दिलेली साथ ही सगळ्यात मोठी कामगिरी असते. त्याच्या पलीकडे जेव्हा आपण जाऊन विचार करतो त्यावेळेस एक संस्था म्हणून जेव्हा आम्ही या विद्यार्थ्यांना बघतो आणि या विद्यार्थ्यांना आम्ही सांगत असतो किंवा घडवत असतो त्यावेळेस आम्हाला निश्चितपणे त्यांना एक गोष्ट सांगावी लागते की बाबा तुम्ही करत असताना तुमचं सारथ्व या संस्थेनं घेतलंय, फक्त तुम्हाला युद्ध करायचंय आणि तुमचं सारथ्व ही संस्था करणार आहे, म्हणून आम्ही त्यांना पूर्णपणे पाठबळ देत असतो. आणि या संघर्षमय जीवनामध्ये आम्ही त्यांचे हाल जरी करत असलो तर ते हाल आजचे दिवस वाईट जरी असले तर उद्या त्यांच्या नोकरी लागून त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये ते दिवस हे सुखमय आणि सुखकर होणार आहेत हे तितकंच आम्हाला माहिती असतं. प्रत्येकाला वाटतं की बाबा यश मिळालंय, यश मिळालंय म्हणजे सहज सोपं साधी गोष्ट नाही. म्हणजे हुसेन बोल्ट एका वृत्तवाहिनीला बोलताना सांगत असतो की प्रत्येकाला वाटतं की 1-2 महिन्यामध्ये 100 मीटरचा टाइम इतका यायला पाहिजे आणि आला पाहिजे. पण ज्यावेळेस हुसेन बोल्टला एक पत्रकार प्रश्न विचारतो की सर तुम्ही फक्त 9.37 मायक्रोसेकंद मध्ये हे कसं मिळवलं, तर तो सांगतो की या 9 सेकंदासाठी या हुसेन बोल्टनं 4 वर्ष मेहनत केली. मग त्या 4 वर्षाची मेहनत कुणी बघत नाही. मग तसाच प्रकार असतो, कारण संस्था ही एक दिवस नाही, 2 दिवस नाही, तर लेकरू लागेपर्यंत, विद्यार्थी लागेपर्यंत, विद्यार्थी प्रशिक्षणाला जाईपर्यंत संस्था त्यासाठी काम करत असते आणि संस्था ही पडद्यामागचा रोल करत असते आणि पडद्यामागचा रोल जोही कोणी स्वीकारत असतो तो किंग नसून तो किंगमेकर असतो. आणि इथून पुढं असंच संघर्ष अकॅडमी मधून प्रत्येक एका डिपार्टमेंटमध्ये आमचे मुलं लागतील, आम्ही त्यासाठी अविरत प्रयत्न करू. मी व माझी पूर्ण टीम यासाठी कटिबद्ध असेल आणि पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही सदैव काम करत राहू, हीच या क्षणी सांगण्या. Okay, thank you.
Thanks for watching Hatoda News.